नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या growing students या यूट्यूब चॅनलच्या आजच्या व्हिडिओमध्ये. आपण महिला व बाल विकास विभाग भरती दोन हजार चोवीसच्या परिपूर्ण तयारीसाठी आपण अतिसंभाव्य प्रश्नांची व्हिडिओ सिरीज स्टार्ट केलेली आहे, ज्यामध्ये आपण मागील झालेल्या परीक्षेचे प्रश्न देखील समाविष्ट केलेले आहेत. तरी आपण आजच्या व्हिडिओमध्ये मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदाकरता स्पेशली एकात्मिक बाल विकास योजना व पोषण आहार यावर आधारित काही अतिशय महत्त्वाचे संभाव्य प्रश्न कव्हर करणार आहोत. त्यामुळे तुम्हाला जर या मागील व्हिडिओ पाहिले नसेल तर ते देखील संपूर्ण व्हिडिओ तुम्ही काय करायचे पाहून घ्यायचे. महत्त्वाचे प्रश्न त्यामध्ये कव्हर केलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. व्हिडिओमधला कोणताही प्रश्न तुम्ही मिस करू नका. चॅनलवर नवीन असाल आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला संपूर्ण परीक्षेचं मार्गदर्शन, त्यासोबतच परीक्षा पास होण्यासाठी कोणत्या पद्धतीने अभ्यास करावा हे देखील तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण सांगितलं जाणार असेल. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपला पहिला प्रश्न आहे, अंगणवाडी कार्यकर्त्यांचे मुख्य कार्य काय आहे? काय आहे अंगणवाडी कार्यकर्त्यांचे मुख्य कार्य काय आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आहेत. बघा, मुलांना प्राथमिक शिक्षण देणे, महिलांना रोजगार मिळवून देणे, पूरक पोषण आणि आरोग्य सेवा प्रदान करणे आणि सामाजिक सेवा कार्यक्रम आयोजित करणे, असे चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे हा आपण वन लाईनर पद्धतीने घेणार आहोत. यामध्ये थोडक्यात जास्तीत जास्त आपण प्रश्नावर विश्लेषण करणार नाही. तरी जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला याच्यामध्ये देता येतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. एखादा प्रश्न माझ्याकडून गलत होत असेल तर त्याचं उत्तरसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. बघा, या प्रश्नाचं उत्तर काय येईल तर पर्याय नंबर सी, पूरक पोषण आणि आरोग्य सेवा प्रदान करणे, हे काय आहे अंगणवाडी कार्यकर्त्याचं मुख्य कार्य आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, I C D S योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणत्या वयातील गर्भवती स्त्रिया पात्र आहेत? पर्याय आहेत पंधरा ते पंचवीस वर्ष, सोळा ते पंचेचाळीस वर्ष, अठरा ते पस्तीस वर्ष आणि वीस ते चाळीस वर्ष. तर योग्य उत्तर काय असेल याच्यातलं? तर याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर बी, सोळा ते पंचेचाळीस वर्ष. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया, I C D एसच्या अंतर्गत कोणती सेवा दिली जात नाही? I C D एसच्या अंतर्गत कोणती सेवा दिली जात नाही असं आपल्याला म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर काय असेल? ऑप्शन नंबर बी, नियमित औषधोपचार. I C D एसच्या अंतर्गत कोणती सेवा दिली जात नाही तर जो नियमित औषधोपचार आहे ही सेवा दिली जात नाही. जे पूरक पोषण आहे किंवा पूर्व प्राथमिक शिक्षण आहे किंवा गर्भवती आणि स्तनदा महिलांना सहाय्य, ह्या सेवा काय आहे I C D एसच्या अंतर्गत दिल्या जातात. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया, I C D S कार्यक्रमाचा एक महत्त्वाचा उद्देश काय? म्हणजे तुम्हाला उद्देश विचारलेला आहे त्यांनी. आणि याच्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या योजना आहे त्या योजनेचं कार्य, त्याची स्थापना, त्याचे उद्देश असं तुम्हाला सविस्तर मी सांगितलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला काय प्रश्न आलेला आहे की I C D S या कार्यक्रमाचा उद्देश काय आहे?
तर काय उद्देश असेल याचा बघा, चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले त्यांनी आणि योग्य उत्तर तुम्ही काय करा कमेंटमध्ये देत चला. काय? गर्भवती स्त्रियांसाठी मदत, मुलांना पोषण आणि आरोग्य सेवा प्रदान करणे, महिलांचे आरोग्य शिक्षण आणि बेरोजगारासाठी मदत. तर काय उद्देश आहे याचा की मुलांना पोषण आणि आरोग्य सेवा प्रदान करणे, हा काय I C D एसचा महत्त्वाचा उद्देश आहे. म्हणजे योग्य उत्तर काय येईल, पर्याय नंबर बी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. अंगणवाडी शब्दाचा अर्थ काय आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. अंगणवाडी शब्दाचा अर्थ तुम्हाला विचारलेला आहे आणि याचं योग्य उत्तर तुम्हाला काय करायचं आहे कमेंटमध्ये देत चालायचं आहे. बघा, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण महत्त्वाचे पॉईंट तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी भेटत जातील. अंगणवाडी शब्दाचा अर्थ काय आहे, तर याचं जे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी काय, बालवाडी सेवा केंद्र असं या शब्दाचा अर्थ आहे. बघा, ज्या महिला भगिनींनी आपलं यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या. यामध्ये आपण मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदाचा आपण शंभर टक्के अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे, जो की परिपूर्ण तुमच्या टी सी एस पॅटर्न आधारित आहे. जी सध्याची भरती आपली टी सी एस घेत आहे, त्यामुळे आपण काय टी सी एसचा सर्व अभ्यासक्रम त्याद्वारे आपण कव्हर केलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान असेल, मराठी व्याकरण असेल, त्याचबरोबर जे काही सर्वात महत्त्वाचं आहे एकात्मिक बाल विकास सेवा योजना कायदे, त्यामध्ये आपण काय केले कव्हर केले. त्यासोबतच पोषण आहार हे देखील आपण एकदम काय सविस्तरपणे त्यामध्ये कव्हर केलेलं आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, फक्त आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचे. बघा, पुढचा प्रश्न आपण बघूया. एकात्मिक बाल विकास सेवा I C D S ही कोणत्या सरकारने बंद केली होती? काय एकात्मिक बाल विकास सेवा ही कोणत्या सरकारने बंद केली होती असं तुम्हाला प्रश्न आहे. चार पर्याय तुमच्या समोर दिलेले, काय मोरारजी देसाई, राजीव गांधी, एन चंद्रकांत आणि यापैकी नाही. तर कोणत्या सरकारने ही सेवा जी आहे ती बंद केली होती असं तुम्हाला विचारलेलं आहे. तर याचं उत्तर आहे पहा ऑप्शन नंबर अ, काय मोरारजी देसाई. मोरारजी देसाई या सरकारने ही सेवा काय केली, बंद केली होती. जर I C D S योजना आहे ती कधी बंद केली होती असा जर प्रश्न तुम्हाला आला, समजा मोरारजी देसाई सरकारने बंद केली होती हे तर आहेच, परंतु ती कोणत्या सालामध्ये बंद केली होती असा जर प्रश्न आला तर त्याचं उत्तर असेल तुम्हाला एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली बंद केली होती. काय एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मोरारजी देसाई यांचं सरकार होतं आणि त्यांनी ही योजना काय केली होती, बंद केली होती. म्हणून ऑप्शन नंबर अ असं याचं उत्तर आहे. नंतर असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो की बंद पडलेली ही जी सेवा आहे ही कधी चालू करण्यात आली होती, तर ती जी दहावी पंचवार्षिक योजना होती ना, दहाव्या पंचवार्षिक योजनेमध्ये ही सेवा पुन्हा चालू करण्यात आली होती. आहे म्हणजेच एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये बंद झाली होती. कोणत्या सरकारच्या काळात, मोरारजी देसाई सरकारच्या काळात. आणि दहाव्या जी पंचवार्षिक योजना आली त्यानंतर ही योजना पुन्हा चालू करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. I C D एसमध्ये कोणती प्रमुख सेवा प्रदान केली जात नाही?
I C D एसमध्ये कोणती प्रमुख सेवा प्रदान केली जात नाही असं तुम्हाला विचारलेलं आहे. अशाच प्रकारचा पहिला एक प्रश्न आला होता, परंतु त्यामध्ये ऑप्शन वेगळे, याच्यात ऑप्शन वेगळे. काय आहे? पोषण आहार आहे, आरोग्य तपासणी, प्रौढ शिक्षण आहे, आरोग्य शिक्षण आहे, असे तुम्हाला चार पर्याय दिलेले आणि योग्य उत्तर काय करायचे तुम्हाला द्यायचे. तर कोणती सेवा दिली जात नाही, तर योग्य उत्तर याचं पर्याय नंबर सी, प्रौढ शिक्षण ही सेवा काय आहे प्रदान केली जात नाही. बाकी जे पोषण, आरोग्य तपासणी, आरोग्य शिक्षण या ज्या सेवा आहेत या I C D एसमध्ये काय <clears throat> पुरवल्या जातात. तर ऑप्शन नंबर सी या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. आणि आपण जे काही एकात्मिक बाल विकास योजना याचे कायदे व पोषण आहारासंदर्भात बेसिक ते कठीण लेवलचे पण सर्व काही शंभर टक्के प्रश्न आपण कव्हर करणार आहोत. त्यामुळे इथून येणारा आपला प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्या परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न असा आहे, एकात्मिक बाल विकास सेवा I C D एसचे मुख्य भूमिका काय आहे? एका एकात्मिक बाल विकास सेवा याचं मुख्य भूमिका काय आहे? पर्याय आहे कुपोषणाचा सामना, लैंगिक असमानता दर, वरीलपैकी दोन्ही किंवा यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन नंबर ए, कुपोषणाचा सामना. तर कुपोषणाचं जे प्रमाण आहे ते कमी करण्यासाठी एकात्मिक बाल विकास सेवा योजनेची मुख्य भूमिका आहे. कुपोषणाचा सामना म्हणजे कसं, तर विशेषतः ग्रामीण भागामध्ये जे काही अशिक्षित किंवा निरक्षर लोक असतात ना, त्यांना योग्य ते शिक्षण देणं हे अंगणवाडी पर्यवेक्षकाचं काम असतं. बाळंतपणामध्ये म्हणा किंवा सहा वर्षाखालील लेकरांना कोणता योग्य आहार असतो त्यांना विशेष याची माहिती देणं हे संपूर्ण काम काय आहे, हे जे एकात्मिक बाल विकास सेवा आहे याची मुख्य भूमिकेमध्येच येत असतात, जे की कुपोषणाचा सामना या ठिकाणी याचं उत्तर होणार आहे. पर्याय नंबर एक. पुढचा प्रश्न आपण बघूया. एकात्मिक बाल विकास योजना I C D S कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? आता हिचं साल तुम्हाला विचारलेलं आहे की I C D S कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेली आहे. तर ही जी I C D S आहे याला आपण फुल फॉर्म एखाद्या वेळेस विचारू शकतात. I C D एसचा फुल फॉर्म याच्यावर देखील तुम्हाला प्रश्न विचारू शकतात आणि असे प्रश्न टी सी एसमध्ये विचारलेले. तर I C D एसचा फुल फॉर्म काय होतो बघा, इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट सर्व्हिस. असं काय, इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट सर्व्हिस असं म्हटलं जातं. या प्रकारे जे याचा फुल फॉर्म होणार आहे. तर यामध्ये I C D S कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आला असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ऑप्शन चार तुम्हाला दिलेली, त्यापैकी याचं उत्तर आहे बघा ऑप्शन नंबर बी, ही एकोणीसशे पंच्याहत्तरला एकोणीसशे पंच्याहत्तर साली I C D एसची काय आहे स्थापना करण्यात आलेली आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया.
I C D एसमध्ये कोणता घटक प्राधान्याने समाविष्ट आहे? आता तुम्हाला विचारलेलं आहे पाहिलं ना, समाविष्ट नाही किंवा कोणती सेवा प्रदान केल्या जात नाही, परंतु आता या ठिकाणी काय लिहिलं आहे, कोणता घटक प्राधान्याने समाविष्ट आहे, तर याचं उत्तर आहे बघा ऑप्शन नंबर ए, बालकाचे लसीकरण. हे जे बालकाचं लसीकरण हे जे काय आहे प्राधान्याने समाविष्ट आहे, म्हणजेच बालकाचे लसीकरण हा घटक I C D एसमध्ये समाविष्ट आहे, म्हणून ऑप्शन नंबर ए हे काय आहे या प्रश्नाचं उत्तर होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुन्हा त्याच प्रकारचा प्रश्न आहे की I C D एसचा मुख्य घटक कोणता आहे, तर काय येईल तुम्हाला, कारण बऱ्याच वेळेस रिपिटेशनमधून असे प्रश्न गेलेले, त्यामुळे I C D एसचा मुख्य घटक कोणता येईल हे तुम्हाला माहीतच असेल. काय पोषण आहार हा सगळ्यात काय आहे महत्त्वाचा घटक आहे. काय पोषण आहार, तसं महिला सक्षमीकरण, शिक्षण, सुरक्षित गर्भधारणा हे तर योजनेच्या अंतर्गत, परंतु I C D एसचा जो मुख्य घटक आहे तो कोणता आहे तर पोषण आहार हा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न तुम्ही पहा, अंगणवाडी का सेविका कोणत्या योजने संबंधित आहे? Anganwadi sevika I am P प्रश्न आहे. ही जी anganwadi sevika ही भरती कोणत्या सेवा कोणत्या योजने संबंधित आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा पर्यायामध्ये काय दिलं आहे, I C D S दिले, त्यानंतर राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान दिले, त्यानंतर प्रधानमंत्री जन आरोग्य योजना दिलेली आणि त्यानंतरचा पर्याय काय मिड डे मील योजना दिलेली आहे. तर anganwadi sevika कोणत्या योजनेअंतर्गत येईल असं तुम्हाला विचारलेलं आहे. तर याचं उत्तर जे आहे बघा ऑप्शन नंबर ब, काय बी जे ऑप्शन आहे, काय राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान I C D S या योजनेशी संबंधित आहे. ऑप्शन नंबर ब या ठिकाणी काय आहे ह्याचं उत्तर असेल. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आपण बघूया. I C D एसमधील पूरक पोषण कार्यक्रमाचा हेतू काय आहे? काय पूरक पोषण कार्यक्रमाचा हेतू काय आहे? तर पूरक पोषणाचा, तर याचं उत्तर आहे बघा ऑप्शन नंबर अ, मुलांना शारीरिक आणि मानसिक आरोग्य प्रदान करणं. काय आहे? मुलांना शारीरिक आणि मानसिक आरोग्य प्रदान करण्यात हे जे आहे पूरक पोषण कार्यक्रमाचा हेतू आहे, म्हणून ऑप्शन नंबर ए या ठिकाणी याचं काय होईल उत्तर होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या, कारण आजचा जो व्हिडिओ आहे तर आपण हा वन लाईनर पद्धतीने टाकत आहोत, म्हणून यामध्ये आपण जास्तीत जास्त प्रश्नावर विश्लेषण हा प्रकार घेत नाही. तरी बघा पुढचा प्रश्न काय आहे, I C D एसची मुख्य उद्दिष्ट कोणती आहेत? I C D एसची मुख्य उद्दिष्ट तुम्हाला विचारलेले, चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले, योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. काय स्त्रियांच्या आरोग्याची काळजी घेणे, दुसरा पर्याय बालमृत्यू दर कमी करणे, तिसरा पर्याय मुलांच्या मानसिक विकासासाठी योगदान देणे आणि वरील सर्व, असं तुम्हाला या प्रश्नात विचारलेलं आहे. तर मुख्य उद्दिष्ट काय उत्तर येईल त्याचं? पर्याय नंबर डी, वरील सर्व. म्हणजेच काय तर बालमृत्यू दर कमी करणे, स्त्रियांच्या आरोग्याची काळजी घेणे, मुलांच्या मानसिक विकासासाठी योगदान देणे, हे जे आहे की I C D एसची मुख्य उद्दिष्टे आहेत, म्हणून ऑप्शन नंबर डी या प्रश्नाचं उत्तर होईल. तर असे हे आपल्या आजच्या व्हिडिओच्या मधील काही टॉप क्वेश्चन आपण पाहिलेले की स्पेशली हे काय आहे, I C D S संदर्भात व पोषण आहारच्या बाबतीत आहेत. तर याहून अधिक इम्पॉर्टंट व रेग्युलर व्हिडिओमध्ये आपण परीक्षेभिमुख प्रश्न आपण सराव करणार आहोतच. त्यामुळे तुम्ही काय करायचं, आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल आयकॉनला ऑलवर कल सिलेक्ट करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक करायला मात्र विसरायचं नाही, कारण तुमच्या लाईकमुळे चांगले चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळत असतं. त्यामुळे काय करायचं, लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि चांगल्या उत्तम तयारीला लागा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नासोबत, नवीन काही अपडेटसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.